नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sagar Patil maths and reasoning क्लासेसमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा, आता 2025च्या नोव्हेंबरमध्ये जी पोलीस भरतीची 15,000 जागांची ऍड आलेली आहे, ज्याची एक्झाम आपली 2026 मध्ये होईल, तर त्याच्या सरावासाठी आपण 2024 मध्ये जी पोलीस भरती झाली होती त्याच्यामध्ये जेवढे काय पेपर झाले त्याचे आपण सिरीज चालू केलेले. तर बघा, त्याच्यामधला आज आपण पुणे विभागातला जो आपला सोलापूर ग्रामीणचा जो पेपर होता, जो आपला 6 ऑगस्ट 2024 मध्ये झाला, तर त्याच्यामधले अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे जे काय 18 प्रश्न आहेत तेवढे आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहे. तर बघा, त्याच्या आधी आपलं जे ऍप्लिकेशन आहे Sagar Patil maths and reasoning नावाचं, तर बघा त्याच्यावरती तुम्हाला पोलीस भरतीसाठी सेपरेट बॅच अवेलेबल आहे. बॅचची फी फक्त आपली 499 रुपये, कालावधी आपला 1 वर्षांचा असेल. सेम याचप्रमाणे आपल्या ऍप्लिकेशनवरती MPSC साठी सेपरेट बॅच अवेलेबल आहे, त्या बॅचची फी आपली 999 रुपये असेल. कंबाईन गट ब व गट क साठी बॅच अवेलेबल आहे, त्याची पण फी आपली 999 रुपये आहे. आणि तलाठी भरतीसाठी पण बॅच अवेलेबल आहे, त्याची फी आपली 499 रुपये आहे. ठीक आहे, तर बघा आता पहिला प्रश्न बघू आपण. बघा काय दिले बघा प्रश्नामध्ये, वरील आकृतीत एकूण चौकोनांची संख्या किती? बघा इथं चौकोन म्हटलंय, चौरस म्हटलेलं नाही. चौरस जर म्हटलं असतं तर 0 आला असतं. ठीक आहे, कारण की इथं बघा, हे बघा, हा तुम्हाला चौकोन दिसतोय का, चौरस दिसतोय का तुम्हाला? हा, जर ह्याची साईज जर तुम्हाला बघा, चौरस म्हणजे काय असतं की ज्याच्या चारही बाजू सार समान असतात, आणि चौकोन म्हणजे काय, ज्याला चार कोन असतात. येते लक्षामध्ये? म्हणजे बघा आता थोडक्यात की इथं बघा आपण हे आयत आहे असं समजून मोजू शकतो. ठीक आहे, बघा आता लक्षात घ्या, मग आयत मोजताना आपण काय करतोय, तर 1 2 3 4 5, आडवं किती झालं 5, उभे किती ब्लॉक आहेत तर एकच ब्लॉक आहे, आडवे मात्र 5 आहेत. ठीक आहे, बघा मग काय करायचं, यांची बेरीज करा, 5 आणि 4 9 3 12 आणि 2 14 आणि 1 15. ठीक आहे बघा, आणि उभी बेरीज, उभं किती आलं, 1 आलं, 15 गुणिले 1 किती आले तर 15 आले, म्हणजे एकूण चौकोन किती निघतात, 15 निघतात, ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा काय दिले बघा प्रश्नामध्ये, 1 ते 100 पर्यंतच्या अंकात 1 हा अंक किती वेळा येतो? आता बघा लक्षात घ्या, उजळणीचा पार्ट आहे हा. तर बघा नंबर सिस्टीम मध्ये असते, काय असतं बघा, तर 1 ते 99 पर्यंत, म्हणजे बघा तुम्हाला आता तुम्ही अभ्यास करताना 1 ते 100, 101 ते 200, 201 ते 300 प्रमाणे करत असाल, बरोबर आहे का? पण तसं लक्षात नाही ठेवायचं. लक्षात ठेवताना काय करायचं बघा, म्हणजे जसं बघा आता एक अंकी जर पकडला आपण तर 1 ते 9 अंक असतात, 10 2 अंकी म्हटलं तर 10 ते 99 असतात, बरोबर आहे का? मग 3 अंकी पकडलं तर आपण 100 ते म्हणजे 100 ते 199 याप्रमाणे बघत जायचं. याचा फायदा काय होतो लक्षात घ्या, हा जो तुमचा एक अंक आहे बघा, आता इथं 100 ते 199 पकडला तर 100 अंक, 100 संख्या आहेत, बरोबर आहे का? पण बघा शतक स्थानचा जर अंक पकडला ना आपण तर शतक स्थानचा अंक हा प्रत्येक ठिकाणी 100 वेळा आलाय, बरोबर आहे का? पण तेच जर तुम्ही काय केलं 1 ते 100 पकडलं तर मग काय होते बघा, ती 1 ते 9 एक अंकी संख्या, 10 ते 99 दोन अंकी संख्या आणि 100 ही तीन अंकी संख्या, त्याच्यामध्ये परत शतकस्थानी एक निघते. ते आकडे काय होते बघा, आपल्याला आकडे पाठ करायला अवघड होऊन जाते. मग लक्षात काय ठेवायचं बघा, 1 ते 99 असेल किंवा 100 ते 199, 200 ते 299, 300 ते 399, ह्याच्यामध्ये बघा लक्षात घ्या कसं असतं. तर मग आता सगळे जे अंक असतात बघा लक्षात घ्या, 1 ते 9 जे अल्फाबेट आहेत किंवा बघा आता लक्षात घ्या इथं बघा, आता इथं फक्त अपवाद काय 0चा, 0 हा अल्फाबेट 9 वेळा येतो 1 ते 99 मध्ये. बाकीचे जे असतात 1 ते 9 ही सगळे 20 वेळा येतात. ठीक आहे. आणि मग इथून पुढे बघा लक्षात घ्या, आता इथं तुम्ही 2 ते 99 जर बघितलं, सॉरी 1 ते इथं 1 ते 99 झालं. ठीक आहे बघा, 100 ते 199, इथं परत 200 ते 299. ठीक आहे बघा, तर ह्याच्यामध्ये कसं होतं बघा, आता त्या प्रत्येक 100 संख्यांमध्ये प्रत्येक अल्फाबेट हे 20-20 वेळा येते, लक्षात घ्या. फक्त अपवाद कुठं असतो बघा, आता हे बघा ही जी 1 ते 199 ही संख्या आहे ना, ह्याचा शतक स्थानचा अंक कुठला 1 आहे, बरोबर आहे का? म्हणजे इथं बघा, आता बघा इथून मात्र काय बघा 0 बघा 0 ते 9 समजा हे 10 अल्फाबेट पकडले ना आपण तर ते 20 वेळा येतात, लक्षात घ्या. पण अपवाद काय 1 आहे. आता 1 हा काय होते बघा, 1 हा 100 वेळा वाढलेला आहे का, प्रत्येक शतक स्थानच्या अंकाला 1 हा अंक वाढला, त्यामुळे इथं 1 फक्त किती वेळा वाढतो तर 1 हा अंक परत 100 वेळा वाढतो, म्हणून तो 100 अधिक 20 होतो 120. बाकीचे सगळे अंक 20-20 वेळा येतात. त्यामुळे लक्षात काय ठेवायचे इथं बघा, आता आपल्याला 1 ते 100 मध्ये पकडले, बरोबर आहे का? मग आपण 1 ते 99 मध्ये 1 हा अंक किती वेळा येतो तर 20 वेळा येतो, हे पाठ हे आपल्याला माहितीच आहे, 20 वेळा येतो, बरोबर आहे का? आता फक्त सेपरेट अंक कुठला मोजायचा आपल्याला 100 मोजायचा आहे. आपण 1 ते 99 मध्ये पकडलं तर 20 वेळा आला, फक्त आता 100 मध्ये हा 1 वेळा ऍड होईल, बरोबर आहे का? मग 20 मध्ये अधिक फक्त 1 करा, 21 वेळा होऊन जाईल, म्हणजे आपलं उत्तर येते ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा काय दिले बघा प्रश्नामध्ये, तर वसतिगृहातील 45 मुलांचा एकूण मासिक खर्च 9090 रुपये होतो, तर एका मुलाचा मासिक खर्च किती? तर बघा आता 9090 हे मासिक खर्च 45 मुलांचा आहे, मग एका मुलाचा किती असेल तिथं बरं काय नाही 45 एक 45, 45 दुने 90, 45 दुने 90, म्हणजे 202 रुपये येते, म्हणजे ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा काय दिले बघा प्रश्नामध्ये, 84 रुपयांना 6 पेन मिळतात तर 1.5 डझन पेनांची एकूण किंमत किती? म्हणजे बघा आता थोडक्यात काय, 84 रुपयांना 6 पेन, तर मग 1.5 डझन म्हणजे किती, 1 डझन म्हणजे 12, अर्धा डझन म्हणजे 6, 12 आणि 6 झाले 18 पेन, 18 पेनची किंमत किती तर 1 रुपये. काय ना तिरकस गुणाकार करा, बघा x गुणिले 6 काय निघतं इथं बघा, x गुणिले 6 बरोबर 84 गुणिले 18, 84 गुणिले 18. मग x आपण जागेला ठेवला आणि 6 जो आहे तो बरोबरच्या पलीकडे टाकला तर काय होईल, 84 गुणिले 18 छेद 6, म्हणजे इथं काय निघेल 6 1 6, 6 त्रिक 18. तुम्ही डायरेक्ट घेतले तर बघा 6 त्रिक 18, 3 ने वाढले तर 84 गुणिले 3 केलं असतं तरी चाललं असतं, पण आपलं स्टेप बाय स्टेप जायचं. 84 गुणिले 3, 84 गुणिले 3 काय निघेल बघा, 3 चोक 12, 3 8 24 आणि 1 25, म्हणजे किती आलं बघा 252, 252 रुपये, ऑप्शन नंबर पहिला. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा काय दिले बघा प्रश्नामध्ये, 12 सेकंदात एक पोळी लाटून होते तर अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होतील. बघा आता इथे सेकंदामध्ये दिले, बरोबर आहे का? बघा आता बरं लक्षात घ्या, आता अर्ध्या तासामध्ये एका तासा बघा हे सेकंदात दिले, बरोबर आहे का? एका तासामध्ये बघा सेकंद असतात 3600, एक तास म्हणजे 36 सेकंद असतात. मग अर्धा तास म्हणजे किती असेल तर बाबा 1800 सेकंद असतील, बरोबर आहे का? मग बघा अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होतील, एक पोळीला 12 सेकंद लागतात, तर 1800 ला किती, 18 सेकंदामध्ये किती होतील तर 1800 भागिले 12 करा, काय निघेल इकडे बघा, 6 दुनी 12, 6 त्रिक 18, परत बे एक बे, बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे 150 येतात, 150 म्हणजे ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. काय दिले बघा प्रश्नामध्ये, खालीलपैकी कोणत्या संख्येला 12 ने निशेष भाग जातो. तर बघा कसोट्यांवरती प्रश्न आहे, बरोबर आहे का? विभाजितेचे कसोटे. आता याच्यामध्ये बघा 12 ने भाग जातो याचा अर्थ काय बघा, तर त्या संख्येला बघा 3 गुणिले 4, बघा 12चे अवयव कुठले कुठले असतात, 3 गुणिले 4 असतात, 6 दुनी 12 जे काय असतात ते. मग त्या संख्येला बघा 3 ने बी भाग गेला पाहिजे आणि 4 ने बी भाग गेला पाहिजे, 3 चौक 12, बरोबर आहे का? आता आपण सुरुवातीला मोठं ही कुठले बघा तर 4 आहे, बरोबर आहे का? आपण 4ची कसोटी काय असते तर शेवटच्या, बरं आता लक्षात घ्या 4ची कसोटी थोडक्यात काय आहे तर तीच पहिली गोष्ट म्हणजे ती समसंख्या असते पहिले, बरोबर आहे का? ही समसंख्या आहे का नाही ह्याचा तर पहिला विषय कट करून टाका. बरं आता 4ची कसोटी काय, शेवटच्या 2 अंकांना जर 4 ने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 4 ने भाग जातो. आता मला सांगा 22 ला 4 ने भाग जातो का? 4 पंचे 20, 22 ला भाग जात नाही 4 ने, ह्याचा विषय संपला. इथं बघा आता 44 आहे, 11 चौक 44 आणि इथं काय ते बघा 14 चौक 56, म्हणजे 4 ने भाग जातोय. आपण 4ची कसोटी लागू केली, दोन्हीला पण लागली. आता 3ची कसोटी चेक करावं लागेल. 3ची कसोटी काय म्हणते बघा लक्षात घ्या, तर दिलेल्या जे आपल्या संख्या आहे तर त्या दिलेल्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला जर 3 ने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो. म्हणजे आता जी काय संख्या आहे त्याच्यामधले जे अंक आहेत त्याच्या अंकांची बेरीज करायची आणि त्याला 3 ने भाग जातो का तेवढं चेक करायचं. बघा काय निघेल बघा आता इथं बघा इथं बरं आता बेरीज करताना बघा लक्षात घ्या, इथं बेरीज करताना बघा लक्षात घ्या, फक्त काय करायचं बघा आता, 7 अधिक 2 9, 9 ला भाग जातो का तर जातो. म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते बेरीज करत बसण्यापेक्षा शॉर्टकट मध्ये आन्सर काढता येते बघा कसं. परत 4 आणि 4 8 आणि 4 12, 12 ला 3 ने भाग जातो का तर जातो. म्हणजे पूर्ण बेरीज करत बसण्यापेक्षा म्हणजे थोडक्यात काय, 7 आणि 4 11, 11 आणि 2 13, 13 आणि 4 17, 17 आणि 4 21, 21 ला भाग जातो 3 ने, 3 7 21, म्हणजे या संख्येला 3 ने भाग जातो. पण त्याच्याऐवजी काय करायचं, 7 आणि 2 9 ला भाग जातो, 4 आणि 4 8 आणि 4 12 ला पण भाग जातो, मग त्याचा पण विषय संपला. म्हणजे ह्या पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो. आपलं उत्तर निघालं. तरी पण आता एकदा चेक करा बघा, इथं काय दिसतंय तुम्हाला बघा, 6 आणि 4 10 आणि 1 11, 11 आणि 5 16, 16 आणि 6 22, 22 लाच भाग जातो का 3 ने तर नाही जात, मग ते ह्याचा विषय संपला. किंवा बघा आता 64 156 असेल तर ते लक्षात कसं ठेवायचं, 6 ला 3 ने भाग जातो, परत 6 ला 3 ने भाग जातो, परत बघा 5 अधिक 1 6 ला 3 ने भाग जातो, आणि राहिले किती 4, 4 ला काय 3 ने भाग जात नाही. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर येते ऑप्शन नंबर 3. चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा काय दिले बघा, खालीलपैकी 64 चे वर्गमूळ किती? 64 कितीचा वर्ग आहे? 8चा वर्ग आहे, बरोबर आहे का? 64 चे वर्गमूळ किती असेल मग 8 असेल, 8 8 64, ऑप्शन नंबर 4. आणि घनमूळ म्हटलं असतं तर मग 4 आला असतं. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा 6 या संख्येची घनसंख्या किती? 6चा घन किती असतो बघा, 6चा घन किती असतो? 6 गुणिले 6 गुणिले 6. बघा 6चा घन असतो 216, बरोबर आहे का? बघा 6 6 36 झालं, 36 गुणिले 6 करा, किती निघतं इकडं? 6 6 36, 6 त्रिक 18, 18 आणि 3 21, 216. ठीक आहे, बघा 256 बघा 16चा वर्ग येते, 36 हा 6चा वर्ग येते, 236 काय येत नाही, वर्ग बी नाही घन पण नाही. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा टाइम अँड वर्क वरचा क्वेश्चन आहे, काय दिले बघा याच्यामध्ये, अ एक काम 20 दिवसात पूर्ण करतो. बघा अ ला एक काम करायला 20 दिवस लागतात, परत तेच काम पूर्ण करण्यास ब ला 30 दिवस लागतात, ब ला तेच काम करण्यास 30 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? तर बघा आता लक्षात घ्या, इथं आपण पहिली गोष्ट म्हणजे टाइम अँड वर्क लसावी मसावी सॉल्व्ह करतो, बरोबर आहे का? मी तुम्हाला ती पण मेथड दाखवतो. पण दुसरी गोष्ट काय बघा, फक्त एवढ्या एकाच मेथडसाठी म्हणजे दोघा जणांचं जर दिलं असेल तुम्हाला, दोघा जणांचं सेपरेट सेपरेट काम दिले आणि दोघं मिळून किती दिवसात काम करतील विचारलं असेल तर त्या ठिकाणी आपण बघा A into B divided by A plus B एवढा फॉर्म्युला उत्तर हा फॉर्म्युला आपण वापरू शकतो. म्हणजे थोडक्यात काय, एक काम करतो 20 दिवसामध्ये, दुसरं करतो 30 दिवसामध्ये, 20 गुणिले 30 भागिले 20 अधिक 30, 20 अधिक 30. म्हणजे काय करायचं बघा, 20 गुणिले 30 भागिले किती येते, 30 आणि 20 झाले 50.
म्हणजे ह्या शून्याला हा शून्य गेला, 5 1 5, 5 चौक 20, म्हणजे 4 त्रिक 12 येते. दोघं मिळून 12 दिवसामध्ये काम करू शकतात. आणि बरं, लसावी मसावीची मेथड का यूज करायची म्हणतो तुम्ही, कारण आपण बाकीचे सगळे टाईप जे आहेत टाइम अँड वर्क वरचे ते लसावी मसावीचा मेथडने करतो, त्यामुळे आपण इथं पण आपण लसावी मसावीचा वापर करू. बघा आता ए हा एक काम 20 दिवसात करतोय, बी 30 दिवसामध्ये करतोय. मग 20 आणि 30 चा लसावी किती आला तर 60 आला, बरोबर आहे का? मग आता 60 म्हणजे काय पकडतो आपण तर एकूण काम. समजा आपण एकूण काम पकडलं 60 रुपयाचं आणि 60 रुपयाचं काम जर ए ला 20 दिवस लागत असेल करायला तर एका दिवसाला त्याला 3 रुपये पेमेंट मिळेल, बरोबर आहे का? 3 रुपये. आणि ब ला तेच काम करा, ब ला दिवसाला पेमेंट किती मिळेल, 30 दुने 60 रुपये, 2 रुपये. आता मला सांगा दोघं मिळून काम करतात, मग दोघं मिळून एका दिवसात किती काम करतात, 3 आणि 2 5 रुपयाचं काम करतात. मग 60 रुपयाचं काम करायला त्यांना किती दिवस लागेल बघा, 60 भागिले 5 तर किती येते मग 12 दिवस. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर येते ऑप्शन नंबर 2. पण एवढी एक मेथड असेल तर हे गेलं तर चालतंय, बाकी सगळ्या मेथडला आपल्याला लसावीने जावं लागतं. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा काय दिले बघा प्रश्नामध्ये, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 6 तासात भरते तर दुसऱ्या नळाने ती टाकी भरण्यास 12 तास लागतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? बघा नळ टाकीचा सुद्धा क्वेश्चन आपण टाइम अँड वर्क प्रमाणेच लसावीने आणि मसावीने सॉल्व्ह करू शकतो. पण आता इथं सुद्धा बघा, आता जसं पाठीमागच्या क्वेश्चन मध्ये बघितलं आपण किंवा दोघा जणांचं सेपरेट सेपरेट काम दिले, नळ म्हणजे पण एक काम माणूस आहे समजा आपण, बाबा एक नळ 6 तासामध्ये काम पूर्ण करतोय, दुसरा नळ हा 12 तासात टाकी भरतोय, म्हणजे थोडक्यात 12 तासात काम पूर्ण करतोय. मग दोघांनी मिळून जर काम करायला सुरुवात केली तर किती दिवसात पूर्ण करेल? आताच काय बघितलं आपण, सेपरेट सेपरेट जर दोघं जण असेल तर फक्त काय A into B divided by A plus B एवढ्या एकाच टाईपसाठी. म्हणजे काय निघेल इकडे बघा, 6 गुणिले 12 छेद किती आला बघा 6 अधिक 12, म्हणजे काय निघेल बघा इकडं, हे किती झाले 6 गुणिले 12 आहे असेल छेद 12 आणि 6 झाले 18, म्हणजे काय निघेल 6 1 6, 6 त्रिक 18, परत 3 1 3, 3 चोक 12, म्हणजे 4 उत्तर येते, 4 तासामध्ये भरतील. आणि लसावी मसावणी जर गेलो आपण तर काय निघेल बघा, समजा एक ए नळ आहे त्या नळाला 6 तास वेळ लागतोय, बी नळाला 30 टाकी भरायला 12 तास वेळ लागतोय. आता जसं इथं टाइम अँड वर्क मध्ये आपण लसावी म्हणजे एकूण काम पकडलं, तसं इथं आता 6 आणि 12चा लसावी झाला 12, इथं 12 म्हणजेच काय पकडायचं आपण एकूण टाकी. मग एकूण टाकी आपली किती लिटरची आहे तर बाबा 12 लिटरची टाकी. मग 12 लिटरची टाकी भरायला जर ए ला 6 तास लागत असेल तर तो एका तासामध्ये किती पाणी भरणार आहे, 6 2 12, 2 लिटर पाणी भरेल. आणि तोच जर बी ला किती एका तासात भरेल तर बाबा 1 लिटर पाणी भरेल. हे विचारलं काय त्यांनी आपल्याला, तर दोन्ही नळ मिळून ती टाकी भरायला किती वेळ लागेल, मग एका तासामध्ये दोन्ही नळ किती पाणी भरतील तर बाबा 2 आणि 1 3 लिटर पाणी भरतील. किती भरतील तर बाबा 3 लिटर. मग पूर्ण टाकी जी 12 लिटरची आहे तिला भरायला 3 लिटरने किती वेळ लागेल तर बाबा 3 चोक 12, 4 तास वेळ लागेल. ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू.
1200चे 15% विचारलंय, बरोबर आहे का? काय दिले बघा, 1200चे 15% म्हणजे किती? मग काढा किती निघते बघा इकडं, त्या 2 शून्याला आहे 2 शून्य गेले बघा, 12 गुणिले 15 करा, किती निघते बघा, 12 गुणिले 15, 15 दुने 30, 15 एके 15 आणि 3 झाले 18, म्हणजे 180 उत्तर येते. 180 म्हणजेच ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा परत तेच आहे बघा, काय 825 चे 4% बरोबर किती? बघा 825 चे 4% काढा, 825 गुणिले 4 छेद 100, काय निघते बघा इकडं बघा, 25 त्रिक 75, बरोबर आहे का? 25 त्रिक 75, 82 मधनं 75 गेले 7 राहिले, 7वर 5 75 झाले, परत परत 25 त्रिक 75, इकडे झाले 25 चौक 100, मग इथे किती येते बघा, 4 ला 4 कॅन्सल, 33 उत्तर येते, म्हणजेच ऑप्शन नंबर 4. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा <clears throat> अल्फाबेटिकल सिरीज वरचा क्वेश्चन आहे, काय दिले बघा. हा, तर रिकाम्या जागी असलेला योग्य अक्षरगट ओळखा. आता बघा सुरुवातीला किती अल्फाबेट आहेत ते मोजून घ्या. बघा किती निघते ते, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. 16चे अवयव कसे निघतात बघा, तर 4 गुणिले 4 4 चौक 16, म्हणजे आपण 4 4 चे कप्पे तरी कमीत कमी करून बघू शकतो. ठीक आहे, बघा काय निघेल बघा ह्याच्यामध्ये, समजा 1 2 3 4 चा जर कप्पा केला आपण, 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4, काय निघते बघा ह्याच्यामध्ये, ए बी बघा, ए ए बघा, इथं जर आपण ए घेतला तर ए ए बी सी, परत बघा ए ए बी सी, परत ए ए बी सी आणि ए ए बी सी. म्हणजे बघा अल्फाबेट कॅटलॉगला निघेल ए ए सी बी आणि बी. म्हणजे बघा इथं सिरीज कुठली निघाली बघा, तर A A B C, A A B C दिसते तुम्हाला सगळीकडे, बरोबर आहे का? मग काय निघेल बघा ह्याच्यामध्ये, A A C B B, A A C B B, म्हणजेच ऑप्शन नंबर 4. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा काय दिले बघा ह्याच्यामध्ये, 1 3 9 27 1 आणि 243. काय दिसते बघा ह्याच्यामध्ये, 1 गुणिले 3 3 आला, 3 गुणिले 3 9, 9 त्रिक 27, 27 गुणिले 3 झाला 81, आणि परत 81 गुणिले 3 केलं तर काय निघेल बघा 243, बरोबर आहे का? बघा 3 1 3, 3 8 24, म्हणजे 243, म्हणजे आपली एकच्या जागेला व्हॅल्यू काय निघेल 81 निघेल, म्हणजे ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू.
बघा काय दिले बघा प्रश्नामध्ये, खालील पैकी विजोड पद ओळखा. बघा आता 47, 37, 83 आणि 29 चारीच्या चारी मूळ संख्या आहेत, बरोबर आहे का? मग दुसरे काय लागतंय बघा ह्याच्यामध्ये. आणि बघा 7 आणि 4, बघा अल्फाबेटची बेरीज करा, 7 आणि 4 11 येते, इथं 7 आणि 3 10 येते, इथं 8 आणि 3 परत 11 येते, आणि इथं परत 9 आणि 2 11 येते. म्हणजे बघा अल्फाबेट ह्याच्यातल्या संख्यांची बेरीज 11 11 येते, हिची 10 येते, म्हणून उत्तर येते आपलं ऑप्शन नंबर बी. ठीक आहे, सॉरी ऑप्शन नंबर 2 37. चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा गटात न बसणारे पद ओळखा. बघा काय दिसतंय याच्यामध्ये. बघा आता इथं 1 चा वर्ग वजा 1 केले काय निघते बघा, 0 निघते, बरोबर आहे का? बघा 3 चा वर्ग वजा 1, 3 चा वर्ग झाला 9, 9 वजा 1 बरोबर 8 आले का इथं बघा आले. बघा 6 चा वर्ग वजा 1, 6 चा वर्ग झाला 36, 36 वजा 1 बरोबर 35 आहे का इथं आहे. आता बघा 7 चा वर्ग वजा 1, 7 चा वर्ग झाला 49, 49 वजा 1 48 उत्तर यायला पाहिजे होतं, पण इथं आले 50, त्यामुळे आपलं काय ते 7 आणि 50 हे विजोड पद आहे, ऑप्शन नंबर 4. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. बघा काय दिले बघा प्रश्नामध्ये, खालील संख्या मालेतील चुकीचे पद ओळखा. ठीक आहे, बघा काय दिसतंय तुम्हाला याच्यामध्ये, 3, 6, 11, 15, 21 आणि 28. ठीक आहे, बघा चला 3 आणि 6 मध्ये बघा कितीचा गॅप आहे बघा, 3चा गॅप आहे. 3 अधिक 3 6, 6 अधिक 5 11, 11 <clears throat> बरोबर आहे का? थांबा इकडे 21 अधिक 7 28 येते, 15 अधिक 6 21 येते, बरोबर आहे का? आणि इथं 11 अधिक 4 किती येते बघा, <clears throat> 15 येते. मग इथं काय करू शकतो बघा आपण आता, इथं जर आपण बघितलं तर बघा 3 अधिक 3 6 आले, बरोबर आहे का? 6 अधिक 6 अधिक जर मी इथं 4 केले, 6 अधिक 4 काय येते बघा इथं 10 येते, बरोबर आहे का? परत 10 अधिक बरोबर इथं काय निघेल मग 10 अधिक 5, 10 अधिक 5 15. बघा 3 अधिक 3 6, 6 अधिक 4 10, 10 अधिक 5 15, 15 अधिक 6 21, 21 अधिक 7 28, बरोबर. मग इथं काय 11च्या ऐवजी 10 पाहिजे होतं. ठीक आहे बघा, म्हणजे इथं आपलं चुकीची संख्या पद कुठलं तर 11, म्हणजे ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू आता. बघा काय दिले बघा प्रश्नामध्ये, 1 ते 9 मधील सर्वात लहान व सर्वात मोठ्या विषम संख्येच्या वर्गांची बेरीज केल्यास किती संख्या येईल? बघा 1 चा वर्ग किती झाला सगळ्यात लहान, 1 ते 9 मध्ये सगळ्यात लहान विषम संख्या कुठली, एकच आहे. 1 चा वर्ग झाला 1 आणि सगळ्यात मोठी विषम संख्या आहे 9, 9 चा वर्ग झाला 81. या दोन्हीची बेरीज जर केली तर काय निघेल बघा, 81 अधिक 1 82 उत्तर येते, म्हणजे आपलं उत्तर येते ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, आणि बघा ठीक आहे, तर बघा आता आपले 18च्या 18च्या 18 क्वेश्चन झालेले. ठीक आहे, तर परत एकदा बघा आपलं जे ऍप्लिकेशन आहे तर त्याच्यामध्ये बघा पोलीस भरतीसाठी सेपरेट बॅच अवेलेबल आहे. बॅचची फी आपली फक्त 499 रुपये आणि कालावधी आपला 1 वर्षांचा आहे. सेम याचप्रमाणे आपल्या ऍप्लिकेशन वरती एमपीएससी साठी सेपरेट बॅच अवेलेबल आहे, कंबाईन गट ब व गट क साठी बॅच अवेलेबल आहे आणि तलाठी भरतीसाठी पण बॅच अवेलेबल आहे. ठीक आहे, तर थांबू आता आपण या ठिकाणी.